Kishore Pinglikar, Parbhani, पुण्यातील परभणीकर क्लब हे चालू करायचं 2 वर्षापूर्वी आम्ही ठरवलं. 2 वर्षापूर्वी 152 लोकं आले होते. आज आम्हाला खात्री आहे की 300च्या वर लोकं येतील. आज नशिबात कर्मधर्म सहयोगानं आम्हाला खूप छान म्हणजे अध्यक्षपद मिळालं. जे कलेक्टर साहेब आहेत ते रायगडचे आहेत, जावळे सर, ते सुद्धा इथं आलेले आहेत. त्याच्यानंतर ACP Gajanan Tompe sir येणार आहेत. आम्हाला उद्योग क्षेत्रामध्ये तर नेहमी पुण्यामधले सगळ्यांचं सातत्यानं सपोर्ट करत असतात. त्यामध्ये आम्हाला सर्वाय सोल्युशनचे सरदेशपांडे सर आमच्याबरोबर असतात, राजेश मंडलिक सर असतात जे आमच्याबरोबर कायम नेहमी आम्हाला सल्लागार म्हणून कायम सपोर्ट देतात. आमच्या बरोबरीनं जे नेहमी काम करणारे लोकं आहेत त्यांचं आम्हाला खूप स्फूर्ती मिळते. आणि वर्गात जसं म्हणतात ना, पहिला नंबर असला की दुसऱ्या नंबरला कुठेतरी मनात वाटतं, ईर्ष्या वाटते की काहीतरी चांगलं करावं. त्या उद्देशानं आम्ही पुरस्कार द्यायचं ठरवलं. ह्या वर्षी पहिलं वर्ष आहे, त्यामुळे पुरस्कार दिल्यानंतर आम्हाला खात्री आहे की नवीन पिढीलासुद्धा चालना मिळेल आणि सगळ्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं पुढे जावं. कारण वर्ल्ड में परभणी इंडिया में, वर्ल्ड में जर्मनी तो इंडिया में परभणी ही फ्रेज आहे. त्या फ्रेजचा आम्हाला खात्री आहे की जर्मनीमध्ये सुद्धा चांगल्या लोकांनी बिझनेस करावे. आज पुण्यातील सुद्धा आमच्या मित्र कंपनीमध्ये भार्गव म्हणून आहेत, ज्यांचे अमेरिकेत फक्त एक्सपोर्ट युनिट आहेत. तर असे परभणीतले लोक सगळे उच्च जे आहेत शिकलेले, ज्यांनी देशासाठी चांगलं काम करतात, त्यांचा आमचा सन्मान करणं आणि त्यांना डेफिनेटली सपोर्ट करणं आणि पुढच्या लोकांना पिढीला मोटिवेशनल म्हणून कार्यक्रम आमचं काम आहे म्हणून आम्ही करत आहोत. धन्यवाद. मी Kishore Pinglikar, पुण्यातील परभणीकर क्लबचा अध्यक्ष.
खरं म्हणजे कसं आहे ना, माणूस कुठंही गेला तरी आपल्या मूळ गावाची जी नाळ आपल्या हृदयाशी जोडलेली असते ती त्याच्याबरोबर कायमच जाते. आणि आपल्या मूळ गावाचं जर कोणी कुठं भेटलं तर तो इतका म्हणजे नातलग खूप जवळचा भेटल्याचा आनंद आपल्याला होतो. हाच एक विचारांचा समान धागा घेऊन पुण्यामध्ये राहणारे जे परभणीचे लोकं आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित एकाच ठिकाणी बोलवावं आणि विचारांची देवाणघेवाण व्हावी. त्यानिमित्ताने आपल्या काय समस्या आहेत, एकमेकांना एकमेकांच्या अडचणीच्या वेळेला मदत करायला संधी मिळावी, हा विचार मनात घेऊन गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही दरवर्षी आम्ही पुण्यातील परभणीकरांचा स्नेह मेळावा घेत असतो आणि वर्षातून एकदा का होईना सगळ्यांना एकमेकींच्या भेटीचा योग आम्ही आणून देत असतो. त्याच्यामध्ये आम्ही आता यंदा पुरस्कार पण ठेवलेले आहेत.
The oil stains on the clothes cannot be washed off. It is a pity to throw them away, but it is
पुरस्कार पण ठेवलेले आहेत. म्हणजे आपल्या गावातलं कोण चांगलं काम करणारं आहे, सामाजिक क्षेत्र, आर्थिक, कला, साहित्य, सगळ्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे खूप लोकं चांगले असतात, पण त्यांच्या आपल्याला भेटी होत नाही. कुठंतरी त्यांच्याबद्दल आपण टीव्हीवर बघतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे हा तर आपल्या गावचा आहे. मग हा विचार मनामध्ये घेऊन त्यांचाही आपण काहीतरी आपलं एक ऋण हे करण्यासाठी सत्कार ठेवावा, हा या हेतूने यावर्षीपासून आम्ही पुण्यातील परभणीकर परभणी भूषण पुरस्कारांचं आम्ही यावेळेला वितरण केलेलं आहे. तर परभणीतल्या 8-10 जणांना हा पुरस्कार आम्ही द्यायचं योजले आहे, जे की वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे परभणीतलेच पण काही पुण्यामध्ये असणारे पण चांगल्या क्षेत्रात काम करणारे लोकं आहेत, त्यांना पण आम्ही निवडलेलं आहे. अशा प्रकारे परभणी भूषण हा पुरस्कार आम्ही वितरित करत आहोत.
साधारण किती नागरिक हजर राहतात या कार्यक्रमाला?
दरवर्षी 400 ते 450 नागरिक हजर राहतात. आणि तसं पाहिलं तर खूप मोठं म्हणजे उद्योग क्षेत्रात पण भरपूर परभणीचे लोक आहेत. आणि तर बरेच अजूनही आहेत, जवळजवळ कितीतरी हजार लोक, 80,000 लोक परभणीचे पुण्यामध्ये वस्तीला आहेत. म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी, कोणी नोकरीच्या निमित्ताने, कोणी शिक्षणाच्या निमित्ताने, तर असे आलेले आहेत. तर अशा सगळ्यांना आपण एकत्र करून एक व्यासपीठ तयार करून द्यावं आणि एकमेकांचा जे नातं परभणीमध्ये एकमेकांशी होतं तसंच पुढं राहून मानवी संबंधांचं चांगलं एक हे निर्माण व्हावं.
ताई, तुम्ही काय सांगाल, हा कार्यक्रम म्हणजे सर्वजण तुमच्या एका गावातले सर्वजण एकत्र येत असतात, काय भावना असतात एवढ्या दिवसातून भेटत असतात?
भावनाचंच म्हटली तर फार छान भावना आहेत, कारण आत्ता अनुराधाताईंनी जसं सांगितलं तसं की आपली एक नाळ जुळलेली असते. आपल्या कामासाठी म्हणा, शिक्षणासाठी म्हणा, आपण शहराकडे धाव घेत असतो. असंच पुण्यामध्ये सरासरी 2 वर्षापूर्वी जेव्हा एक अंदाज काढला गेला तर लाखाच्या वरती लोकं परभणीची पुण्यामध्ये स्थायिक आहेत. आणि आज मी स्वतःच गेली 22-23 वर्ष पुण्यामध्ये स्थायिक आहे आणि माझ्या क्षेत्रामध्ये, मी कलाक्षेत्रात आहे, तर माझ्या क्षेत्रात मी चांगलं नाव कमवून आहे. तर आणि असं कुठेतरी मनामध्ये आलं की एखाद्या वेळेस या सगळ्या लोकांचं संकलन करून आपण पुन्हा आपले जे एक बंध आहेत ते पुन्हा एकत्र जोडावेत आणि एक छानसं आदानप्रदान ह्याच्यामध्ये करावं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. त्यामुळे इथं शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांना काही मदत होईल, इथे असलेल्या लोकांना काही मदत होईल. आणि मदतीपेक्षाही मी तरी जास्त म्हणेल की पुन्हा परभणीतलं जे एक वातावरण होतं लहानपणचं, कारण आपण ह्या गोष्टी कधी विसरू शकत नाहीत, तर त्या गोष्टी आम्हाला पुन्हा इथं या अशा मेळाव्याच्या स्वरूपाने परत एकदा मिळत आहेत आणि तो आनंद आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतोच आहे.